SUPPORT RESISTANCE म्हणजे काय, बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो. तर थोडक्यात तुम्हाला सांगतो शॉर्टमध्ये की मार्केट कधी कधी साईडवेज असतं, रेंज बाउंड असतं. म्हणजे काय, चॉपी, म्हणजे एक एक ठराविक वरची एक लेवल असते, ठराविक एक खालची लेवल असते. वर पण जात नाही मार्केट आणि खाली पण येत नाही मार्केट, तर या फेजमध्ये असतं. तर त्या फेजमध्ये असताना अप्पर साईड जी आहे ना त्याला आपण म्हणतो रेसिस्टन्स आणि खालची जी लाईन असते बॉटम लाईन त्याला म्हणतो आपण सपोर्ट. या दोन गोष्टी आपण आज बघणार आहोत डिटेलमध्ये समजून की काय होतं नेमकं, लाईन ब्रेक केल्यावर, वरची लाईन ब्रेक केल्यावर काय होतं, खालची लाईन ब्रेक केल्यावर काय होतं. आपण माझ्या स्क्रीनवर मी जातोय आता, आपण ड्रॉ करून आपण समजून घेऊया. ठीक आहे, डन. तर तुम्ही इथे या ठिकाणी बघू शकता, ही अशी एक लाईन, हे अशी या दोन लाईन आहेत. तर याला म्हणायचं रेसिस्टन्स आणि याला म्हणायचं सपोर्ट. तर मार्केटचं कसं असतं की समजा असं मार्केट चालू आहे चालू आहे चालू आहे, वर जातं, थोडंसं वर जातं, परत खाली येतं, इथं खेळतं, परत येतं, परत येतं, खाली येतं, परत वर जातं. तुम्ही असं खूप वेळा बघितलं असेल बघा, है ना, खूप वेळा असं बघितलं असेल. तर याला म्हणायचं सपोर्ट अँड रेसिस्टन्स. म्हणजेच काय की समजा मार्केट इथून चाललेले वर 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 वर, जर ही लेवल जर ब्रेक केली आणि वर कॅन्डल जर क्लोज झाली, अशी कॅन्डल जर क्लोज झाली तर मार्केट इथून अपसाईड पॉसिबिलिटी असते. आणि वाईस वर्सा समजा इथं खाली येते मार्केट, येतं येतं सस्टेन झालं खाली आणि याच्या खाली समजा क्लोजिंग आलं, मार्केट क्लोज झालं, पुढची कॅन्डल क्लोज झाली, तर मार्केट ड्रॉप डाऊन होण्याचे चान्सेस असतात, हे लक्षात घ्या. ठीक आहे, डन. तर आपण काय करू, आपण चार्टवर समजून घेऊ थोडंसं, म्हणजे तुम्हाला आयडिया येऊन जाईल. तुम्ही त्याचं बघू शकत असाल तर हे बघा, इथं तुम्हाला एक्झाम्पल आहे बघा सपोर्ट रेसिस्टन्सचं, दिसतंय का इथून? म्हणजे ही जी लाईन आहे हे बघा, इथून तर मार्केट आहे आणि ही अप्पर साईड आहे, ही लोअर साईड आहे, दिसतंय का? कळतंय? येस. म्हणजे या फेजमध्ये मार्केट खेळते बघा, इथं ही खालची लाईन बघा, इथं बॉटम दिलेला आहे, इथं बॉटम दिलेला आहे. तसंच काय झालेलं आहे, इथं टॉप आहे, एका लाईनमध्ये राहिले, इथं टॉप देण्याचा प्रयत्न केलेला आहे, इथं टॉप दिला आहे, पण वर इथं या लेवलला क्लोज होऊन मार्केट सस्टेन वर झालेलं नाही आहे. सो मार्केट इथं खाली आले बघा, परत थोडंसं वर गेलं, परत खाली आलेले. हे असं आपण भर भरपूर एक्झाम्पल्स बघू शकतो. Let see, इथं पण आहे बघा सपोर्ट रेसिस्टन्स आहे बघा, ही लेवल आहे वरची, ही लेवल आहे खालची. इथंच खेळते बघा मार्केट, इथून वर जाते खाली येते, वर जाते खाली येते, वर जाते खाली येते, वर जाते खाली येते. इथून ही लाईन, ही वाली लाईन ब्रेक केली, रेसिस्टन्स तोडला, मार्केट गेलं वर. मार्केट पूर्ण दिवस असं नाही राहू शकत, एक गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे एकाच लेअरमध्ये एकाच लेवलमध्ये मार्केट नाही राहू शकत. मार्केट आयदर वर जाईल किंवा मार्केट आयदर खाली जाईल, हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहे. हे बघ इथं पण एक्झाम्पल आहे बघा. ह्याच्या आधीचं काय एक्झाम्पल आहे बघूयात आपण. हे बघा इथं पण मार्केट खेळत खेळत है ना, इथे इथे इथं एक लेवल तयार झाली आहे बघा, तोडत नाही मार्केट आणि तोडला, ब्रेकआउट दिला इथं, बरोबर. तसंच सेम इथं तुम्ही जर बघितलं तर हा फेज आहे बघा, हा फेज मार्केट इथं साईडवेज रेंज बाउंड आहे. मग हा सप रेसिस्टन्स तोडला, वर गेलं. आणि इथं काय केलेलं, इथं सपोर्ट तोडला बघा. इथं आपल्याला ऑलरेडी सेल दिला होता आपण आपल्या इंडिकेटरमध्ये, पण इथं बघा एका लाईनमध्ये राहिलं राहिलं राहिलं, सपोर्ट तोडला, मार्केट खाली गेलेलं आहे. So it's all about support and resistance. म्हणजे आता हे ही रूम आहे समजा, तर वर रूफ आहे आणि खाली ग्राउंड आहे, बरोबर आहे. ह्या दोन म्हणजे वर रूफ आहे, छप्पर आहे आणि खाली ग्राउंड आहे. जर समजा बॉल जर खाली मारला तर तो बॉल कुठं जाईल, तर खालून तो वर जाणार, वरतून तो खाली येणार. ही ही जी लेवल आहे याला म्हणायचं सपोर्ट रेसिस्टन्स. पण जर समजा वरच्या लेअरला, वरच्या रूफला एक आपण होल केलेले आणि त्यातून जर बॉल असा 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 बॉल होतोय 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 आणि त्या होलमधून बॉल जर वर गेला तर वर जाणार ना तो, किंवा असा खाली. I hope तुम्हाला सोप्या भाषेत कळलं असेल की सपोर्ट रेसिस्टन्स म्हणजे काय आणि त्याचा आपण कसा वापर करून घेऊ शकतो. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. आपण भेटत राहू कायम कंटिन्युअसली. आणि लवकरच एक महत्त्वाची अनाउन्समेंट करतो मी इथं, लवकरच आपण बेसिक्स ऑफ स्टॉक मार्केटची सिरीज चालू करणार आहोत. मी रोज लाईव्ह येणार आहे, टाईम संध्याकाळचा असेल, लवकरच डिटेल्स कळवले जातील. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लगेच चॅनल सबस्क्राईब करायचा केला नसेल तर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी रोज लाईव्ह आलेलं तुम्हाला समजेल. आणि खूप छान सिरीज असणार आहे आपली बेसिक्स ऑफ स्टॉक मार्केटची. So don't miss it. Thank you, धन्यवाद.